नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण योजना सुरू झालेली आहे. याचे ऑनलाईन फॉर्म कशाप्रकारे भरायचे आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आज बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपण चॅनेलच्या माध्यमातून घेत असतो. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, हा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन डाउनलोड करावे लागणार आहे. मित्रांनो, त्या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन हे ॲप जे आहे हे तुम्ही इन्स्टॉल करू शकता. मित्रांनो, हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर ओपन बटनावरती क्लिक करायचे आहे. ओपन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. बचतीला आता प्रगतीची जोड, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अशा प्रकारचे ॲप ओपन होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक मोबाईल नंबर टाकण्याची ऑप्शन येणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर भरून घ्यायचा आहे आणि O T P get O T पीवरती click करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे. हा ओ टी पी आल्यानंतर तुम्ही तो ओ टी पी भरून घ्यायचा आहे. सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुढे तुमच्यासमोर अजून एक ऑप्शन येणार आहे की प्रोफाईल इनकम्प्लीट, अपूर्ण आहे, ही प्रोफाईल पूर्ण करून घ्या. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पूर्ण करण्याचे ऑप्शन येणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही माहिती भरून प्रोफाईल पूर्ण करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा फोटो दिसणार आहे आणि त्याच खाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा प्रकारचे ऑप्शन येणार आहे. ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर माहिती ओपन होईल. तर त्या ठिकाणी तुम्ही माहिती भरायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम महिलेचे संपूर्ण नाव विचारले जाणार आहे. महिलेचे संपूर्ण नाव मराठीत इंग्रजीत तुम्ही दोन्ही प्रकारे भरू शकता. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महिलेचे पती आहे किंवा वडील आहे. जर लग्न झाले असेल तर पतीचे नाव सिलेक्ट करायचे आहे, लग्न झाले नसेल तर वडिलांचे नाव सिलेक्ट करायचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही नाव सिलेक्ट करून त्या ठिकाणी पतीचे किंवा वडिलांचे नाव संपूर्ण टाकून घ्यायचे आहे. नंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक जन्मतारीखचं ऑप्शन येणार आहे. जन्मतारीख भरण्यासाठी ऑप्शन येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली कॅलेंडरमधून सिलेक्ट देखील करू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट पेन्सिल बटनावरती क्लिक करून सर्वात प्रथम महिना टाकायचा आहे, नंतर दिवस कोणता आहे तो टाकायचा आहे, नंतर तुमचं जन्मवर्ष कोणतं आहे हे टाकायचं आहे. हे सर्व सिलेक्ट करून ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो, तुमचे अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती मागवण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी तुमच्या महिलेचे जे जन्माचे ठिकाण आहे हा जन्माचे ठिकाण नि निवडायचं आहे आणि नंतर मित्रांनो, या ठिकाणी पुढे गाव जे आहे हे गाव निवडायचं आहे.
जन्माचं गाव कोणतं आहे हे निवडायचं आहे. नंतर मित्रांनो ग्रामपंचायत आपली सध्याची कोणती आहे हे निवडायचं आहे. नंतर पिनकोड निवडायचा आहे. मित्रांनो ते झाल्यानंतर तुमच्यासमोर एक पत्ता, तुमचा ॲड्रेस कोणता आहे हा पत्ता तुम्ही या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो खाली मोबाईल नंबर टाका, या ठिकाणी ऑप्शन येणार आहे, मोबाईल नंबर भरून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो त्याच खाली तुम्हाला आधार कार्ड क्रमांक भरून घ्यायचा आहे. मित्रांनो आधार कार्ड काट एकदम काटकोरपणे या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो पुढे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का अशा प्रकारे विचारण्यात आलेले आहे. त्या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि नंतर होय किंवा नाही, जर तुम्ही लाभ घेत असाल तर होय करायचं आहे आणि नसेल घेत तर नाही बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुम्ही जर लाभ घेत असाल होय बटनावरती क्लिक केले तर तुमच्यासमोर जी काही रक्कम आहे तुम्ही लाभ घेत असाल ती रक्कम या ठिकाणी नमूद करण्यासाठी सांगण्यात आलेली आहे. ती रक्कम या ठिकाणी नमूद करून तुम्ही पुढे जायचं आहे. पुढे तुम्हाला या ठिकाणी वैवाहिक स्थिती दिस दिसणार आहे. तुम्ही विवाहित असाल तर विवाहित क सिलेक्ट करायचं आहे. तुमचं लग्न झाले नसेल तर तुम्ही अविवाहित या ठिकाणी सि सिलेक्ट करायचे आहे. नंतर मित्रांनो तुम्ही जर विधवा असाल तर विधवा सिलेक्ट करायचे आहे. परित्यक्ता किंवा निराधार किंवा घटस्फोटी असाल तर या ठिकाणी तुम्ही ते ऑप्शन सिलेक्ट करून पुढे जायचं आहे. मित्रांनो पुढे तुम्हाला अर्जदाराची खाती असलेले बँकचा तपशील द्यायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला बँकचे नाव निवडायचे आहे. या ठिकाणी नाव भरून घेतल्यानंतर बँक खातेधारकाचे नाव सिलेक्ट करायचे आहे. नंतर मित्रांनो या ठिकाणी पुढे तुम्हाला बँक खाते क्रमांक भरून घ्यायचा आहे. मित्रांनो अगदी काटकोरपणे ही सर्व माहिती भरून घ्यायची आहे. नंतर मित्रांनो I I F C code, बँकेचा I F C code, तुम्हाला जर हा I F C code माहीत नसेल तुम्हाला तर या ठिकाणी तुम्ही आपल्या बँक पासबुकवरती बघू शकता. I F C code या ठिकाणी तुम्ही हा भरून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का अशा प्रकारची माहिती येणार आहे. ही माहिती तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. आणि मित्रांनो पुढे तुम्हाला खालील कागदपत्रे अपलोड करा अशा प्रकारचे जे ऑप्शन आहे हे ऑप्शन येणार आहे. नंतर मित्रांनो तुम्ही हे ऑप्शन सर्वात प्रथम आधार कार्ड अपलोड करायचं आहे. मित्रांनो आधार कार्ड अपलोड करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही त्या आधार कार्डचा फोटो काढून घ्यायचा आहे. फोटो काढून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. मित्रांनो या ठिकाणी आदिवासी जन्म प्रमाणपत्र, मित्रांनो या ठिकाणी आदिवासी जन्म प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर या ठिकाणी तुम्ही हे अपलोड करायचे आहे. नसेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचं मतदान कार्ड असेल, रेशन कार्ड असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा जन्म प्रमाणपत्र असेल हे अपलोड करू शकता. ह्या चारमधून कोणतेही एक अपलोड या ठिकाणी करायचे आहे. मित्रांनो उत्पन्न प्रमाणपत्र, मित्रांनो या ठिकाणी दोन पॉईंट पन्नास लक्षपर्यंत जे उत्पन्नाची मर्यादा दिलेली आहे ही तुम्ही जर पेक्षा जर जास्त तुमचे उत्पन्न असेल तर तुम्ही या ठिकाणी याचा लाभ घेता येणार नाही. आणि यापेक्षा जर कमी असेल म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जर तुमच्याकडे पांढरं रेशन कार्ड असेल तर तुम्ही या ठिकाणी हे उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे. आणि तुमच्याकडे जर पांढरं रेशन कार्ड नसेल, केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड असेल तर तुम्ही या ठिकाणी हे रेशन कार्ड देखील या ठिकाणी अपलोड करू शकता. मित्रांनो, पुढे अर्जदाराचे हमीपत्र. मित्रांनो, या ठिकाणी अर्जदाराचे हमीपत्र याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे जे हमीपत्र आहे हे हमीपत्र डाउनलोड करून प्रिंट काढायचे आहे. प्रिंट काढून ते हमीपत्र भरून त्यावरती लाभार्थ्याची सही, त्या महिलेची सही घ्यायची आहे. हमीपत्र ते हमीपत्र जे आहे हे या ठिकाणी अपलोड करायचे आहे. मित्रांनो, पुढे बँक पासबुक. मित्रांनो, बँक पासबुकचा एक असा स्पष्ट असा फोटो क-, काढून घ्यायचा आहे आणि हा अपलोड करून घ्यायचा आहे. मित्रांनो, पुढे अर्जदाराचा फोटो, हा फोटो जो आहे हा फोटो या ठिकाणी तुम्ही लाईव्ह काढून घ्यायचा आहे. फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि लाईव्ह आपल्या कॅमेऱ्यामधून फोटो काढून घ्यायचा आहे. मित्रांनो, खाली ऑप्शन देण्यात आलेले आहे की नो इमेज कॅप्चरेड, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी फोटो जो आहे त्यावरती तुम्ही फोटो काढून आपल्या मोबाईलवरती काढून घ्यायचा नाही. एकदम अशा त्या महिलेचा लाईव्ह फोटो म्हणजे प्रत्यक्षरित्या या ठिकाणी फोटो जो आहे हा अपलोड करायचा आहे. मित्रांनो, खाली ॲबसेंट हमीपत्र डिस्क्लेमर यावरती क्लिक करायचं आहे आणि स्वीकारा यावरती क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो या ठिकाणी माहिती जतन करा, अशा प्रकारचे माहिती जतन करा हे ऑप्शन येणार आहे. मित्रांनो, सर्व माहिती तुम्ही परत एकदा चेक करायची आहे. माहिती जतन करावरती क्लिक करायचे आहे, अन्यथा ती माहिती परत एकदा दुरुस्त करून तुम्ही माहिती जतन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर जो फॉर्म आहे हा फॉर्म पूर्ण सबमिट होईल आणि तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. प्रिंट काढून घ्यायचे आहे आणि आपल्याजवळ ठेवायचे आहे. त्यावरती तुम्ही आपला अर्ज बाद झालेला आहे की ॲबसेंट केलेले आहे की पेंडिंग आहे अशा प्रकारची तुम्ही या ठिकाणी चेक देखील करू शकता. अर्जाची पडताळणी करून हे अर्ज ॲबसेंट करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपली लाडकी बहीण योजना ह्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.